भगवंताला प्राप्त करणं किती अवघड आहे हे सात दिवस आपण ऐकलेलं आहे, सोपं नाही आहे. आणि भगवंत जरी प्रसन्न झाला तरी त्याला सहन करणं फार अवघड आहे. त्याच्यामुळं भागवतामध्ये आपण महिला माता भगिनी मोठ्या संख्येनं आहात आणि हाच संस्कृतीचा ठेवा आहे. पुरुष लोक काही कामाचे नाहीत. आई जेवढं संस्कार लावते तेवढं कोणी नाही लावू शकत. मी मुद्दाम यासाठी उभा आहे की आमच्या महाराजांनी म्हणजे चैतन्य महाराजांनी अतिशय लहानपणी गादी सांभाळलेली आहे गंगाखेडची, साधू महाराज संस्थांची. आणि असं वाटतं आपल्याला की म्हणजे महाराज वयाने लहान आहेत वगैरे वगैरे, पण महाराजांचं जे ज्ञान आहे ते खूप आघात आहे. तुम्ही सात दिवसामध्ये अनुभवलं असेल. प्रत्येक शब्दाला काहीतरी एक पर्याय असतो, एक अर्थ असतो आणि त्या अर्थाने आपण पुढे जायचं असतं. आता शेवटी कोण एखादा शब्द जरी उच्चारला आपण, आई जरी म्हटलं तर आई प्रेमाची पण आहे, आई रागाची पण आहे, अनेक रूप आहेत त्या शब्दाचे. महाराजांच्या मुखातनं येणारा येणारी जी अमृतवाणी आहे ती आम्ही अनेक वर्षापासून पाहतो आहोत. दरवर्षी आमच्याकडे यात्रा असते, महाराज आम्हा सगळ्यांना यात्रेला घेऊन जातात आणि गुरु महाराजांसोबत यात्रा करावी असा एक दंडक आहे. आपण अनेकांनी तो पाळतो पण, आणि जे पाळत नाहीत त्यांना विनंती की त्यांनी नक्की तो दंडक पाळावा. गुरु महाराजांसोबत एकतरी यात्रा आपण करावी. काल एक प्रसंग आता मामांनी उल्लेख केला की चष्मेवाला कृष्णन चष्मेवालाच सुदामा. तर हा चष्मा पण मिळणं फार आवश्यक आहे आयुष्यामध्ये. चांगलं पाहायचं असेल तर एक चष्मा नक्की आवश्यक आहे आणि तो जर भगवत भक्तीचा असेल तर तो आणखी आल्हाददायक आहे, उत्साहवर्धक. माझ्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस यावर्षी होता, सत्तावीस फेब्रुवारीला. काही कारणाने तो काही साजरा करता आला नाही. आता पंचवीसावा म्हणजे जरा उस रुसणे फुगणे असे अनेक प्रकार तुम्हाला माहीतच असतील, म्हणजे ज्यांचे पंचवीस झाले त्यांना हे सगळे प्रसंग आमच्या घरी झालेले आहेत आणि तो काही साजराच करता आला नाही. आणि काल आमच्या शशिकांत मामाचा फोन आला की तुला या ठिकाणी कृष्ण व्हायचे आणि अश्विनीला रुक्मिणी व्हायचे. तर मला वाटते पंचवीसावा वाढदिवस काल जो घडला आमचा लग्नाचा, तो नाही विसरू शकत आम्ही. म्हणजे त्याला तुम्ही काही भरपाई करा ह्याची भरती होणार नाही. इतका सुंदर योग फक्त महाराजांच्या इथल्या आगमनामुळे आलेला आहे. माझी आई सांगते की माझ्या जन्माच्या वेळी आमचे जे मूळ नाना आहेत आमचे गुंडा महाराज कंधारकर, ते आमच्या सलगरला होते आणि माझ्या पन्नासाव्या वाढदिवशी महाराज नांदेडला आहेत आणि माझा आशीर्वाद द्यायला आले होते. असे योग आहेत सगळे. म्हणून मला एक फक्त एका मिनिटासाठी तुमच्याशी बोलतो की आपल्या जीवनामध्ये सगळे घटनाक्रम ठरलेले आहेत, प्रत्येकाचा योग ठरलेला आहे, फक्त आपण त्या ठिकाणी जातो का? आणि नाही गेला तर देव तुम्हाला ओढून नेतो. तुम्ही बघा ना, अनेकांचे प्रवास रद्द होतात, चांगलंच होतं ते. जो होता है वो अच्छे के लिए होता है और जो भी होगा अच्छे के लिए होगा और जो हो रहा है अच्छा हो रहा है. काही टेन्शन घेऊ नका, तुमच्यामुळं काहीच बदलणार नाही.
तुमच्यामुळे काही बदलणार नाही आणि तुम्ही काहीच बदलू शकत नाहीत. जोपर्यंत भगवंत इकडची काडी उचलून तिकडे ठेवत नाही तोपर्यंत या ब्रह्मांडामध्ये काही घडत नाही. त्यामुळे तुम्ही भगवत भक्तीमध्ये राहा, चिंतनामध्ये राहा. आपल्या नामस्मरणाची बँक जेवढी मोठी असेल, जेवढा बॅलन्स मोठा असेल, तेवढी मुक्ती तुम्हाला सोपी आहे. आता आणखी एक छोटंसं सांगतो जाताना, वृद्ध जे लोक आहेत, आज अनेक आजार आपल्याकडे पसरलेले आहेत, त्रास होत आहे त्यांना खूप.